कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील देवगावमध्ये आज गुरुवारी 1 ऑगस्टला रात्री 12:30च्या सुमारास शिकार करण्याच्या नादामध्ये एक बिबट्या अलगद पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालाय. या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला यश आलंय. हा बिबट्या त्याच ठिकाणी पकडला गेला ज्या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये लामखडे वस्ती इथं एका वयोवृद्ध महिलेवर हल्ला झाला होता. गेली काही दिवसामध्ये हिवरगाव पावसा, वाघापूर, देवगाव, खराडी परिसरामध्ये बिबट्यांची मोठी दहशत पाहायला मिळते. पकडलेला बिबट्या पाहण्यासाठी बघ्यांनी एकच गर्दी केली. हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकल्याची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी पठाण आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तर गर्दी न करण्याची ग्रामस्थांना विनंती केली. ग्रामस्थांनी देखील वन विभागानं या बिबट्याला जवळ न सोडता लांब नेऊन सोडावं अशी विनंती या नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. अजूनही 2-3 बिबटे या परिसरामध्ये असावेत असा अंदाज ग्रामस्थांनी बोलून दाखवलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.